दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Bharat निवडणूक आयोगाने मतदार छायाचित्र ओळखपत्राव्यतिरिक्त इतर बारा प्रकारच्या ओळखीच्या पुराव्यापैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर मतदारांना मतदान करता येणार असल्याने मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यात आपले योगदान द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र आहे तर ते मतदार मतदान तर ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे मतदार छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाहीत असे मतदार त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त खाली नमूद केलेल्या कागदपत्रांपैकी कोणताही एक पुरावा सादर करू शकतील. यामध्ये आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, जॉब कार्ड, बँक किंवा टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स, स्थायी खाते क्रमांक, पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक आर जी आय यांनी दिलेले स्मार्ट कार्ड, भारतीय पारपत्र पासपोर्ट, छायाचित्र असलेली निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे, केंद्र सरकार, राज्य शासन किंवा सार्वजनिक क्षेत्र उपक्रम किंवा सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, संसद सदस्य किंवा विधान परिषद सदस्य यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र आणि विशिष्ट दिव्यांगत्वाचे ओळखपत्र यू डी आय डी, सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार या कागदपत्रांचा समावेश आहे. Bureau report, seven star news, Vita.